हाड वैद्य डोंगरगाव येथील भिकनदादा निकम व मीराबाई भिका निकम यांच्या वतीने विद्यार्थ्यांना शालेय शैक्षणिक साहित्य वाटप. धुळे जिल्ह्यातील डोंगरगाव येथील हाडवैद्य भिकनदादा निकम व मीराबाई भिका निकम या गेल्या अनेक वर्षापासून, 15 ते 16 वर्षापासून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्याचे कार्य करीत आहेत. गोरगरिबांच्या मुलांचे शैक्षणिक क्षेत्रात भरारी देण्यासाठी प्रोत्साहन देत आहेत. आजतागायत 15 वर्षापासून 503 मुलांना दत्तक घेऊन त्यांच्या शिक्षणाचा खर्च ते करीत आहेत, ज्यात या विद्यार्थ्यांची फी भरणे, शैक्षणिक साहित्य देणे, त्यांची काळजी घेणे अशा विविध समाजहित कार्य ते नियमित करीत असून विद्यार्थ्यांना घडविण्याचे कार्य करीत आहेत. हाडवैद्याच्या माध्यमातून आपला उदरनिर्वाह करीत असून त्या उदरनिर्वाहाच्या पैशातून विद्यार्थ्यांना ते दत्तक घेऊन त्यांना शिक्षणापासून विद्यार्थी वंचित राहू नये या उद्देशाने कार्य करीत असून दत्तक घेऊन त्यांना शिक्षण देत आहेत. शैक्षणिक साहित्य वाटप करीत असून ज्यात प्रामुख्याने वडणे येथील मुलीचे शिक्षण, शिरपूर येथील मुलांचा खर्च अशा विविध सर्वच विद्यार्थ्यांना सहकार्य करीत असतात. त्यातलाच एक भाग म्हणून आज दिनांक 1 जुलै 2025 रोजी बाबडे येथील युवा बौद्धिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा प्रथम लोकनियुक्त सरपंच बाबडे ज्ञानेश्वर पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त देखील या ठिकाणी त्यांनी वह्या वाटप केल्या. तर दिनांक 1 जुलै 2025 रोजी डोंगरगाव, वाघाडी खुर्द, दापोरी, खलाणे, बाबडे अशा विविध खेड्यांमध्ये जाऊन विद्यार्थ्यांना दप्तर, पेन्सिल, बिस्किट, साबण, तेल, विद्यार्थ्यांना लागणारे सर्व साहित्य, शैक्षणिक साहित्य त्यांनी वाटप केले. तर या प्रसंगी या ठिकाणी डोंगरगाव सरपंच प्रकाश पाटील, डोंगरगाव हाडवैद्य भिकनदादा निकम, पत्नी मीराबाई निकम आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत शालेय साहित्य वाटप करण्यात आले.
माझे नाव भिकन ताराचंद निकम, राहणार आम्ही डोंगरगाव, खाली मुक्काम बडोदा. माझे व्यवसाय नाडी वैद्यराज, हाडकांचे मणक्यांचे काम करतोय. त्याच्यातले जे बी मानधन भेटते त्याच्यातले दान, मतलब दान करूनच टाकतोय. राहिलं थोडं बचलं तर ठीक आहे, नाहीतर नाही. आत्तापर्यंत या वर्षी माझ्याकडे 503 मुलं मी दत्तक घेतले. आदिवासी, पठाण वगैरे कोणी असो, तर त्यांना सर्वांना माझ्याकडून जितकं सदैव प्रयत्न करील आणि माझ्याकडून जितकं होईल तितकं मी करेल. आत्तापर्यंत कोणी बी माझ्याजवळ कोणी बी आलं तरी मी त्यांना 100% मदत करू आणि त्यांना दत्तक वाटलं त्यांना संपूर्ण शिक्षणाचा खर्च मी बराबर. हेच माझी आणि खास करून माझी वाईफ, ती पण फार सेविका आहे. तिला बी आमचे गावाचे सरपंच प्रकाश पाटील यांनी सर्वांनी तिला पण दोन वेळा अहिल्यादेवी होळकर पुरस्कार भेटला आहे. गुजरातमध्ये पण तिला आपला तिथं पण अहिल्यादेवी होळकर पुरस्कार भेटले. गुजरात राष्ट्राचं नाव आहे. स्वतः राज्यपालने तिला, गुजरातच्या राज्यपालने तिला गौरव करून तिला पुरस्कार दिला. बस, मला काही जास्त बोलता येत नाही आणि मी बोलण्यात जास्त मानत बी नाही. मी दानाला जास्त मानतो, म्हणून मला पत्रकार बंधूंनी बोलवलं, म्हणून त्यांच्या मानाला मी फार मान देतो आहे पत्रकारांना. धन्यवाद त्यांचा करतो. माझे दोन शब्द.
आमचे आदर्श डोंगरगाव येथील, बरोबर सर? आमचे आदर्श डोंगरगाव येथील हल्ले मुक्काम बडोदा हाड वैद्य नाडी वैद्य भिकन दादा हे माझे जवळचे मित्र असून यांचं जे काम आहे ते हाड वैद्याचं काम आहे. मित्र, आजपर्यंत आमच्या 15 वर्षापासून आमच्या डोंगरगावाचे जवळजवळ 100 ते 125 मुलं त्यांनी दत्तक घेतले आहेत. त्यांना पाटी असेल, पेन्सिल असेल, त्यांचा सर्व शिक्षणाला जो खर्च लागतो ते पण आणि कपडे पण असं सर्व ते देत असतात. आता त्यांनी उपक्रम 5 वर्षापासून घेतला आहे. आमच्या परिसरातील शाळा असतील, वाघाडी असेल, डोंगरगाव असेल, कंचनपूर असेल, खलाणे असेल, तुमचं दापोरा दापोरी असेल, यांना पाटी, पेन्सिल, वह्या, कपडे, दप्तर हे सर्व ते 5 वर्षापासून पुरवत आहेत. कारण की त्यांचं काम एक सामाजिक काम आहे. त्यामुळे त्यांच्या मिसेस आहेत मीराताई, यांचंसुद्धा एक चांगलं सामाजिक काम आहे. आमच्या ग्रामपंचायतीने त्यांना दोनदा अहिल्याबाई होळकर पुरस्कार दिला. कारण की त्यांचं एकच काम आहे, गरिबांना दान करणं, मदत करणं. वडण्या येथील एक घर पडलं, त्यांनासुद्धा त्यांनी ती पोरगीला दत्तक घेतलं. आजपर्यंत तिचा खर्च, इंजिनिअरचा खर्च ते करतायत. ती मुलीची इच्छा आहे CA होण्याचा, त्याचा जे फी असेल तेवढं ते स्वतः भरतायत. एक शिरपूर तालुक्यात एक गाव आहे, तिथंसुद्धा त्यांनी एक मुलाला दत्तक घेतलं, त्याला इंजिनियर केलं. त्याचं दरवर्षी 50-50 हजार रुपये 5 वर्षाची फी त्यांनीच भरली, 4 वर्षाची फी, आणि त्याला आज इंजिनियर केलं, तो कामाला लागला. म्हणजे गरीबातला गरीब मुलगा दिसला. मागे API Prakash Patil होते सोनगेला, त्यांनी ते कोरोना कोविडच्या काळात स्वतः गरीब लोकांना स्वयंपाक वाढत होते. त्यांनी ते टीव्हीला बघितलं, त्यांचा सत्कार, त्यांची बदली झाली धुळ्याला, त्यांचा सत्कार, पूर्ण टीमचा सत्कार त्यांनी तिथं जाऊन केला. म्हणजे त्यांना खूप आवड आहे. जो मनुष्य चांगलं काम करतो त्यांना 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 खूप आवड आहे आणि त्यांना खूप मदत मुलांना, मुलींना. आणि आमच्या इथं ते कमीत कमी ते गावासाठी दर वर्षाला 1 ते 1.5 लाख रुपये खर्च करतात. आमचा सप्ताह असेल त्यालासुद्धा ते अन्नदान करतात. गावाला कुठलाही गरीबला गरीब असेल त्याला पूर्ण मदत करतात, सहकार्य करतात. परिसरात सुद्धा तेच काम आहे. आज सुद्धा त्यांनी एक चांगला उपक्रम घेतला आहे. आमच्या मित्र ज्ञानेश्वर भाऊचा वाढदिवस होता, त्यानिमित्त त्यांनी वह्या वाटप केल्या इथं. नंतर आज आम्हाला तापोऱ्याला जायचे, तिथं वह्या वाटप करायच्या, वाघडीला जायचे, तिथं वह्या द्यायच्यात. आमच्या डोंगरगावला आता तो कार्यक्रम करून आलो आम्ही. आता खलाण्याला जाणार आहेत, खलाण्याला सुद्धा वह्याचं वाटप करणार आहेत. मागच्या वर्षी मी शब्द दिला तालुक्यात, कुठेही शब्द दिला ते माझ्या शब्द ओलांडत नाही, ते चांगलंच सहकार्य करतात. मागच्या वर्षी आम्ही भेटावत्या दिल्या होत्या, मुरावत्या दिल्या होत्या. म्हणजे असं जिथं त्या मागणी झाली तिथं सर्व प्राथमिक शाळेत गरिबांचे मुलं आहेत, तिथं आदिवासी, दलित, वंचित म्हणजे असे गरीब मुलं आहेत आणि त्या मुलांना दान करणं, वह्या असतील, पाटी असेल, पेन्सिल असेल, टूथब्रश असेल, म्हणजे काही त्यांना जे लागतं ते, आणि त्यांना अन्नधान्य असेल, किराणासुद्धा करून देतात. म्हणजे त्यांचं हे काम खूप दातृत्वाचं काम आहे. एक या निमित्त आमच्या गावाचं नाव ते खूप मोठं करतायत आणि त्यांनी असंच सहकार्य करावं, कारण की आजचे पेशंट येतात आमच्या गावाला 100, काल 100 पेशंट आले, आज जवळजवळ 50 पेशंट काढून आलो आहेत, अजूनसुद्धा गरीब पेशंट आहेत. कारण की लोक झोपून येतात आणि ते उठून देतात. म्हणजे त्यांची एक नाडी बघण्याची पद्धत म्हणजे एक साईभक्त सुद्धा आहेत. प्रत्येक महिन्याला ते शिर्डीला जातात, तिथे बी दान करतात आणि 15 दिवसांनी डोंगरगावला येतात. किती पेशंट आले ते पेशंट काढून मग एक दिवस थांबतात, नंतर ते बडोद्याला निघून जातात. तिथं बी त्यांचं ते काम आहे. त्यांचं काम चांगलं असल्या कारणाने त्यांची नात एक आज CA होते, एक मुलगा त्यांचा, एक नातू, 2 नातू इंजिनियर झाले आणि CA म्हणजे ती सुद्धा पहिले ते त्यांचा मुलगा आहे, मोठा मुलगा, तो आता चालूच एक महिना पहिले याच्यात ते क्रिकेट बोर्डमध्ये तो त्यांचा हाड होईल त्याचंच कामामध्ये लावला त्याला आणि आज त्याला 1.5 लाख रुपये महिना ते देत आहेत. म्हणजे एक चांगलं काम. आणि आम्ही नेहमी त्यांच्या कार्यक्रमाला बडोद्याला बी जात असतो. त्यांनी त्यांच्या आईचं नावासाठी इतकं झटतात. त्यांनी एक शाळेला, त्यांनी एक 51 वर्ष लग्न केलं बडोद्याला, आम्ही सुद्धा गेलो. म्हणजे लग्न म्हणजे ॲनिव्हर्सरी केली 51 वर्षाची, तर त्याला त्यांनी 7 लाख खर्च केले आणि त्यांना बक्षीस 27 लाख आलं. 27 लाख एक शाळेला, आदिवासी शाळेला, नवापूरच्या पुढे गाव आहे, त्या शाळेला त्यांच्या आईचं नाव टाकून तिथं दान करून दिले. म्हणजे मोठी ॲनिव्हर्सरी केली, आम्ही पण गेलो होतो. म्हणजे इतकं चांगलं काम आहे, त्यांना फक्त काही आठवत नाही, मदत करणं, सहकार्य करणं. जे लोक त्यांना दान देतात, कोण लागतं कोणीही देत असतं, पण ती देण्याची बी दानत पाहिजे, त्यांची देण्याची खूप दान आहे. त्यांचे पैसे पूर्ण गेले त्यांना ती पर्वा नाही, परंतु ते दान करण्याचं त्यांचं खूप मोठं काम आहे. आणि दान करणं म्हणजे इतकं सोपं काम नाही, याला खूप माणसाला हे लागतं, खूप नेतृत्व लागतं, खूप दानत लागते आणि ते त्या पद्धतीने त्यांचं काम करतात. त्याच्या निमित्ताने आमच्या गावाचं असेल नाव, आमच्या आपल्या परिसराचं असेल, तालुक्याचं असेल, त्या निमित्ताने आपलं नाव मोठं होतं आहे. म्हणून मी त्यांना खूप एक माझे तिथे मित्र आहेत, पण गुरु समजतो आणि मी त्यांना सांगितलं, आमचे जवळचे मित्र त्यांचे फक्त वाढदिवस आमचे रावसाहेब असतील ते सुद्धा आले, आमचे राजूदादा आले, पंचायत सदस्य गायकवाड साहेब आले, या निमित्तानं तुम्ही सर्व पत्रकार बांधव आले आणि आमच्या ज्या कार्यक्रमाला तुम्ही उपस्थित दिली, तुमचंसुद्धा आम्ही अभिनंदन करतो. आलेल्या सर्व मित्रमंडळीचं अभिनंदन करतो आणि असंच तुम्ही सुद्धा मार्गदर्शन राहू द्या, चांगल्या कामाला प्रसिद्धी द्या अशी करतो. धन्यवाद.